Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
आली की गळ्याला गळ्याला लावा. आणि खालची आली की एकावर एक तिटून पडा, तुमच्या तुम्ही बघून घ्या. मार्केट कमिटी सुद्धा. त्यामुळे समन्वय ठेवायचं काम संतुकराव हंबर्डे तुमचं आहे. आम्हाला मानपान नको, आम्हाला काही नको, आम्हाला बसाय खुर्ची नको, पण किमान एक फोन करा. आता काही बोलवायची गरज नाही, फोन आहे, मेसेज आहे, एक फोन करा. अरे मला इकडे उभं राहायचं नाही. एक प्रेमाचा फोन लागतोय की अशी अशी बैठक आहे, असा असा कार्यक्रम आहे, तुम्ही या. तेवढंच पाहिजे लोकांना, कार्यकर्त्यांना काही बाकी लागत नाही. आणि म्हणून उद्याची निवडणूक ही प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांची निवडणूक आहे, त्याच्यासाठी हा महामेळावा आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.